सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत वळसंग येथे वनराई बंधाऱ्याची यशस्वी उभारणी, लोकसहभागातून गाव जलसमृद्धीकडे वाटचाल. वळसंग, तालुका जत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या अनुषंगाने वळसंग ग्रामपंचायत हद्दीत पिण्याच्या पाण्याचे स्रोत बळकट करण्याच्या उद्देशाने लोकसहभागातून श्रमदान करून वनराई बंधाऱ्याची यशस्वी उभारणी करण्यात आली. जलसंधारण अधिकारी शुभम महाडिक व प्रवीण दशवंत यांच्या पंथक मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यास सरपंच सौ पूजा रमेश माळी यांच्या पुढाकारासह उपसरपंच वंदना प्रकाश निळे, ग्रामपंचायत सदस्य व माजी सैनिक सुशीलकुमार बापू चव्हाण तसेच महादेव दर्याप्पा कोळी यांच्या सक्रिय सहभागामुळे मोठी गती मिळाली. ग्रामस्थ, महिला भगिनी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, माजी सैनिक व विद्यार्थ्यांनी श्रमदानातून कामात सहभाग नोंदवला. वनराई बंधारा उभारणीसाठी न्यू इंग्लिश स्कूल वळसंग यांचे योगदान विशेष ठरले. मुख्याध्यापक काकतीकर सर, माळी सर, मासाळ सर यांच्यासह शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत सिमेंटच्या पिशव्यांमध्ये वाळू भरून प्रत्यक्ष उभारणीस मोलाची मदत केली. या सामाजिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकीची भावना दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. या कार्यक्रमास जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय मुक्तेश्वर माडगुळकर साहेब यांनी भेट देत श्रमदान केले व कामाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या हस्ते ओढापात्रालगत स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. सहाय्यक गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर गुरव यांचे विशेष मार्गदर्शन या कामास लाभले. प्रसंगी ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नधाफ, ग्रामपंचायत सदस्य सुशीलकुमार बापू चव्हाण, महादेव दर्याप्पा कोळी, सोसायटी चेअरमन संभाजी जाधव, माजी सरपंच सदाशिव अर्जुन कांबळे, शंकर टिळे, रमेश माळी, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान प्रमुख पत्रकार हनुमंत कोळी, युवा नेते सतीश बसगोंडा मुचंडी, समाजसेवक तानाजी चव्हाण तसेच शोभा बाबासाहेब कांबळे, वनिता संतोष नाटेकर, सुमित्रा रामू शिवशरण, ताराबाई परसाप्पा शिंगे, वैजयंता नंदकुमार कांबळे, पवित्रा अप्पू शिंगे, बचतगट प्रतिनिधी लक्ष्मी गुंडा नापिक आदी महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वनराई बंधाऱ्यामुळे गावातील भूजल पातळीत लक्षणीय वाढ होण्यास मदत होणार असून हातपंप, विद्युत पंप व विहिरींना पाणी उपलब्ध होईल. परिणामी वळसंग गावातील पिण्याच्या पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात सुटून गाव जलसमृद्धीकडे वाटचाल करेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक होत असून ग्रामपंचायत, शाळा, महिला व ग्रामस्थांच्या एकत्रित प्रयत्नातून साकारलेला हा उपक्रम इतर गावांसाठी निश्चितच आदर्श ठरणार आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.